आपण मागील 2 मॅच जिंकलेला आहात आणि 3 मॅच हारलेला आहात. ज्या मॅचच्या 3 हारलेला आहात त्याच्याबद्दल तुम्हाला काय बोलायचंय? काय चुका झाल्या तुमच्या टीमकडून?
नाही, चुका असं काही म्हणता येणार नाही, कारण प्रत्येक संघ हा बलाढ्यच असतो आणि तो जिंकण्यासाठीच खेळतो. समोरची टीम बलाढ्य निघाली म्हणून आम्ही हारलो. आम्ही कुठेतरी थोडंसं कमजोर पडलं, त्यामुळे आम्ही हारलो.
ओके, या लीग बद्दल आपलं काय म्हणणं आहे, आयोजन आणि नियोजनाबद्दल?
या लीगबद्दल मला एवढंच बोलायचं आहे, जशा अंडर आर्मच्या ज्यांनी स्पर्धा भरवल्यात या कमिटीने, तशा त्यांनी ओरमच्या देखील भराव्या. मी अगोदर पण म्हटलं आणि आता सुद्धा हेच म्हणतोय की त्यांनी ओरमच्या सुद्धा GPL premier league ठेवावी ओव्हरआर्मची.
आता या लीगचा आपला शेवटचा सामना आहे. क्वालिफाय तर आपल्याला होता येणार नाही, शेवटचा सामना आहे. इथून टीम मध्ये कोणती दुरुस्ती कराल की टीम अपेक्षित काय टीम कडून?
ना, अपेक्षा फक्त एवढंच आहे की सगळ्यांनी एन्जॉय म्हणून खेळायचं आहे, बस एवढंच, बाकी काही नाही.
ठीक आहे, बेस्ट ऑफ लक आपल्या टीमसाठी.
अगदी बरोबर, ओव्हरआर्म साठी पण सामने घेतलेच पाहिजे. मी कमिटीला विनंती करतो, राम निंबाळकर किंवा घाडगे साहेब यांनी अंपायरचे चहा पाण्याची व्यवस्था करावी, तसेच खाण्यापिण्याची व्यवस्था करावी. स्कोरर कमेंटेटर
लवकरात लवकर NS स्पोर्ट्सचे कर्णधार आणि सर्व खेळाडूंनी क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय.
स्कोरर कमेंटेटर यांना सुद्धा खाण्यापिण्याची सोय करावी. निलेश घाडगे किंवा राम निंबाळकर ऐकत असतील तर त्यांनी लक्ष द्यावे या गोष्टीकडे जरा. अंपायर थकलेत, अंपायरला चहा नाही, पाणी नाही, स्कोररही थकलेत, कमेंटेटरही थकलेत. लक्ष द्या जरा कमिटी. काय म्हणाला अतुल? चला सामना लवकरात लवकर चालू करा, फिल्डिंग लावून घ्या. कमिटीला विनंती आहे की अंपायर बाहेर गेलेला आहे, चहा प्यायला त्यांचं चहा पाण्याची सोय ग्राउंड मध्येच करण्यात यावी. आणि चला मॅच चालू करा. शाहरुख पटेल अंपायर राहतील, लेग अंपायर राहतील महबूब पटेल, दोघं भाऊ.
नक्कीच मॅच ऑन करायची आहे. क्षेत्ररक्षण लवकरात लवकर लावून घ्यायचंय. अमोल साळुंके,
मी प्रफुल्ल सकपाळ यांना विनंती करतो की त्यांनी लेग अंपायर की करायची आहे. लेग अंपायर साठी तुम्ही उभं राहायचंय.
नक्कीच लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. या लीगचा, या ग्रुप बी चा, ग्रुप ए चा हा शेवटचा सामना आहे.
चला सामने चालू करा,
Dattaguru sports versus NS sports.
लवकरात लवकर सामना चालू करा. चला फिल्डिंग लावून घ्या, फिल्डिंग लावून घ्या. लेग अंपायर संदेश वाणी आणि स्ट्रेट अंपायर शाहरुख पटेल राहतील. कमिटीने बघा अंपायर कुठे गेलेत.
लवकरात लवकर बालाजी साबळे आपण टायमिंग लावायचा आहे. हा सामना लवकरात लवकर संपवायचा आहे 15 मिनिटांमध्ये.
काउंटडाऊन चालू झालेला आहे. 30 सेकंदाचं काउंटडाऊन असेल. पहिला बॉल 30 सेकंदात पडलाच पाहिजे.
पंचांना विनंती आहे की गेम ऑन करायचा आहे. पंचांच्या भूमिकेत स्टेट पंच शाहरुख पटेल आणि लेग गलीचे पंच म्हणजे संदेश वाणे आणि थर्ड अंपायर बालाजी साबळे आणि अभिषेक यादव.
चला let's play.
Let's play game on. NS sports versus Shri Dattaguru sports. पहिला चेंडू अमोल साळुंके पहिलं शतक घेऊन विशाल सिंग साठी. पहिला चेंडू कुठेतरी समजला नाहीये, रिव्हर्सचा फटका खेळण्याचा प्रयत्न. विशाल सिंग कुठेतरी बॅकफुटला जातोय.
चला चला चला, घाई करा, घाई करा.
दोन चेंडूवरती दोन डॉट आलेले आहेत.
चला अंपायरशी वाद नाही घालायचा. पायाने नका उडवू बॉल, बॅटीने उडवा.
अमोल साळुंके कुठेतरी आपल्याला पुन्हा एकदा अतिरिक्त रन, वाईट.
वाईट चेंडू.
आता मात्र नो बॉल, अगदी पिचच्या बाहेरच होता बॉल. पुन्हा एकदा वाईट. NS sports संघ कुठेतरी बॅकफुटला दिसतोय. अमोल साळुंकेचे वारंवार वाईट आलेले आहेत. दोन वाईट, एक नो आणि कुठेतरी अतिरिक्त रन वाचवतोय अजय मोरे. वाईट चेंडू.
4 धावा झालेल्या आहेत. 2 बॉल 4 धावा. अतिरिक्त खेळाडू आलेले आहेत का इथं दोन्ही संघाचे? लक्ष द्या, दोन्ही एक्स्ट्रा प्लेयरने लक्ष द्यायचं इकडे. कमेंट्री बॉक्स मध्ये जे 11वे खेळाडू आले त्यांनी लक्ष द्यायचं स्कोअर बोर्ड कडे.
फटका चांगला आहे, स्ट्रेट ड्राईव्ह, स्ट्रेट ऑनला फटका विशाल सिंगच्या बॅट मधून. या मॅचचा पहिला चौकार आलाय.
चौकार
3 चेंडूवरती जर 3 चौकार मारले विशाल सिंग यांनी तर 500 रुपयाचं पारितोषिक.
कोणाकडून आहे? कोणाकडून आहे 500 रुपयांचं पारितोषिक?
हा
पारितोषिक कोणाकडून आहे प्रफुल?
नक्कीच थोड्या वेळात समजणार आहे आपल्याला.
अंदाधुंदी पारितोषिक.
28% GST कापून भेटणार आहे. एक छोटा पॅकेज ज्याचं उंची खूप कमी आहे, अगदी महबूब पटेल पेक्षा उंची कमी आहे. अगदी महबूब पटेल यांच्याही देखील खालची उंची आहे त्यांची.
11 धावा, 11 11
नाव आहे प्रणित मोरे उर्फ बिस्कुट. कुठेतरी सागर यादव याला बॉल समजला नाही लेग टर्न मध्ये. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 11.
11.
आज कुठेतरी संधी भेटली सुशांत सकपाळ यांनी प्रणित मोरे यांच्यावरती संधी दिलेली आहे खेळण्याची. विशाल सिंग यांनी जर 6 चेंडूवरती 6 चौकार मारले तर सुमित गुप्ता यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आहे. विशाल सिंग यांच्यासाठी एक सुवर्ण संधी, जोपर्यंत ते पिचवरती आहेत तोपर्यंत.
माझं एक सजेशन आहे की 5 वरती 5 लावावे, 6 वरती 6 लावू नये.
आता दुसरं शतक NS sports कडून आलेला आहे तो प्रतीक सकपाळ. प्रतीक सकपाळ एक चांगला दर्जेदार खेळाडू आहेत. बॉलिंग बॅटिंग अगदी दर्जेदार आहे. बालाजी सावळे, चेंडू किती झालेले ते सांगायचे.
चेंडू झाले 2, रन झाले 13, 13 धावा.
2 चेंडू झालेले. प्रतीक सकपाळ यांनी जर 3 विकेट घेतले, हॅट्रिक घेतली तर अक्षय जाधव, आकाश सोनावणे आणि ऋतिक जगताप यांच्याकडून 1001 रुपयाचं पारितोषिक आहे.
काय आहे पंच अंपायरने सांगायचं आता काय आहे,
नक्कीच प्रतीक सकपाळला एक सुवर्ण संधी आली आहे.
चौका आहे की काय आहे?
शेवटच्या मॅच मध्ये 1000 रुपये कमावण्याची संधी आहे.
चला, पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंच काय म्हणताय? चला, एक रन.
प्रतीक सकपाळ कुठेतरी, प्रतीक सकपाळ यांनी जर हॅट्रिक घेतली तर बी 5 स्टार ग्रुप यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक.
वाईट. अतिरिक्त धावांचा पाऊस इथे जणू काय पडत आहे. आणि हे काय बघतोय तर काय आहे? आणि आउट दिलेला आहे आपले पंच.
प्रतीक सकपाळ यांनी जर एक विकेट जरी घेतला तर बी 5 स्टार ग्रुप कडून त्यांना 5000 रुपयाचं पारितोषिक आहे.
मग आता
प्रतीक सकपाळ फक्त एक विकेट आणि 5000 रुपयाचं पारितोषिक आहे.
म्हणजे एक बॉल.
एक बॉल एक विकेट.
मी तर म्हणतो प्रतीक सकपाळ, तुम्ही अमोल वाघमारेशी एकदा वार्ता करून घ्या, अर्धा अर्ध वाटून घ्या.
बी 5 स्टार ग्रुप कडून 5000, एक विकेट आणि 5000 कमवा.
आणि एक आहे झालाय 5000.
आणि विकेट आलाय, विकेट आलाय. 5000 रुपये प्रतीक सकपाळ यांच्या बँकेमध्ये थोड्याच वेळात पोहोचतील.
1500 रुपये कट करून दिले जातील ते.
याची जिम्मेदारी राजेश चव्हाण, अक्षय जाधव, बिट्टू सोनावणे आणि ऋतिक जगताप या चौघांनी घेतलेली आहे. कमिटीने याची नोंद घ्यावी. 28% GST कापून मिळेल.
चला लवकर जमा करा पारितोषिक, लवकर जमा करा. 1500 इकडे येऊ द्या, 3500 तिकडे जाऊ द्या.
अमोल साळुंके यांनी त्याच्या गोलंदाजीमध्ये जर 2 चौकार मारून दिले तर 2000 रुपयाचं पारितोषिक बी 5 स्टार ग्रुप कडून.
हा 5 स्टार ग्रुप,
पहिलाच नो बॉल आलेला आहे अमोलच्या गोलंदाजीमध्ये. दुसऱ्या ओव्हरचा दुसरा नो आहे.
5 स्टार ग्रुपचं मालक कोण आहे हे आम्हाला कळावे. त्यांना आम्ही संघ मालक करण्यास इच्छुक आहोत. 5 स्टार ग्रुपचे कोण आहेत मालक?
अजय मोरेला देखील एक सुवर्ण संधी आहे. जर एक डिसमिसल केला,
केलाच आहे.
विकेट किपिंग मध्ये डिसमिसल जर अजय मोरे यांनी केला तर 500 रुपयाचा पारितोषिक बी 5 स्टार ग्रुप अक्षय जाधव यांच्याकडून.
अक्षय जाधव यांचं 5 स्टार ग्रुप आहे. ओके, पहिले 5000 जमा करावे अक्षय जाधव. बालाजी साबळे यांच्याकडे 5000 रुपये जमा करा.
कुठेतरी अमोल साळुंके यांचा man of the series GPL season 1 चा फॉर्म हा लेट आलाय पण थेट आलेला दिसतोय. त्याची गोलंदाजी कुठेतरी चांगली आलेली आहे. नवीन बॅट्समन आलेले मैदानाच्या आतमध्ये.
वाईट.
वाईट, पुन्हा एकदा वाईट.
शाहरुख पटेललाही एक पारितोषिक आलेलं आहे.
No ball.
Shahrukh पटेललाही एक
या ओव्हरचा दुसरा नो बॉल.
लेग अंपायरने लक्ष द्यायचंय. शाहरुख पटेल साठी एक आलेला आहे.
अमोल साळुंके याच्या गोलंदाजीमध्ये त्यांनी 2 चौकार मारून दिले तर बी 5 स्टार ग्रुप कडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. अक्षय जाधव स्पेशलिस्ट.
अमोल याच्या संघाला 3 रनांची पेनल्टी असे अपील आलेले आहे. एका खेळाडूने शूज नाही घातलेले, चपलावर खेळतोय, पण जाऊ द्या जाऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही. स्कोरर तर्फे माफ तुम्हाला.
कुठेतरी प्रणित मोरे यांनी कोणतेही शूज घातलेले नाहीयेत, त्यांच्या पायांवर नजर गेलेली आहे. पेनल्टी
जाऊ द्या, पेनल्टी नकोय. लहानच मुलगा आहे, त्याच्या पायालाही लागलेला आहे. आताच
सणासुदीचं कुठेतरी मिटवून घेतलंय.
स्कोरर तर्फे त्याला पेनल्टीच नाहीये.
एक चौकार आलेला आहे. अजून जर एक चौकार आला तर अमोल साळुंके 500 रुपयाचं पारितोषिक मिळेल.
हा सामना प्रॅक्टिस मॅचच आहे.
प्रणित मोरे याच्यासाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे. त्यांनी जर एक चौका अडवला तर 500 रुपयाचं पारितोषिक बी 5 स्टार ग्रुप कडून आहे. फक्त एक चौका अडवायचा आहे आणि 500 रुपये कमवायचे.
3 षटकानंतर 23 धावा.
एक षटकामध्ये 23 धावा आलेल्या आहेत. कुठेतरी बॅकफुटला अमोल साळुंके दिसतोय त्याच्या गोलंदाजी मार्फत. अमोल साळुंके कुठेतरी निराश दिसतोय NS sports संघाकडून. स्वतः स्वतः संघ मालक आलेले आहेत. एक ऑफ ड्राईव्ह चेंडू,
अक्षय भोसले यावरही एक पारितोषिक आलेलं आहे. षटकार मारल्यावरती 100 रुपयांचं पारितोषिक आहे त्यावर.
चांगली फिल्डिंग साहिल सकपाळ.
बी 5 स्टार ग्रुप यांच्याकडून 500 रुपयांचं पारितोषिक अक्षय भोसलेवर लावलेलं आहे.
सुशांत सकपाळ यांनी जर हॅट्रिक घेतली तर बी 5 स्टार ग्रुप कडून 500 रुपयाचं पारितोषिक आहे.
चेंडू झालेत 3, चेंडू झाले 4, धावसंख्या झाले ती 33, 333, 3 तिरऱ्या लागल्यात.
फटका चांगला आहे, स्ट्रेट ड्राईव्ह.
3 चेंडू, हॅट्रिक चौकारांचे झाले इथे. शेवटचा बॉल, शेवटचा बॉल, परत एक चौका.
फटका चांगला आहे.
मी निलेश घाडगे आणि राम निंबाळकर यांना विनंती करतो की त्यांनी चहा पाण्याची व्यवस्था करायची आहे.
मी अमर आडेला विनंती करतो, कृपया करून आपण माईकचा ताबा घ्यायचा आहे, इकडे यायचंय आपण.
राम निंबाळकर आणि अनिल निंबाळकर यांना मी विनंती करतो की त्यांनी चहा पाण्याची सोय करायची. स्कोरर आणि कमेंट्री बाकी दुसरी चालेल सोय.
बालाजी साबळे स्कोर सांगायचा आहे.
41 झाले धावा.
41 धावाचा टार्गेट असेल.
हॉटेल बंद असेल तर बाजूला प्राची चायनीज सेंटर सुरूच आहे 1 वाजेपर्यंत, तिकडूनही सोय केली तरी चालेल आम्हाला.
नक्कीच यापुढील सामना ओम साई स्पोर्ट्स वर्सेस जय बजरंग स्पोर्ट्स.
41 धावा, 41.
मी दोन्ही संघ कर्णधारांना नाणेफेकीसाठी टॉच बॉक्स मध्ये
काय आहे ते? डेड बॉल, डेड बॉल आहे. काय चाललंय अंपायरचं, अंपायरलाच माहित. लेग अंपायर, तुमचा मोबाईल तुमच्या खिशात ठेवा.
तुषार पाटील यांना विनंती करतो की या मॅचचा नाणेफेक करतील. तुषार पाटील कृपया टॉच बॉक्स खाली करायचा आहे. सुमित गुप्ता टॉच बॉक्स खाली करा. सुमित गुप्ता टॉच बॉक्स खाली करा. टॉच बॉक्स इथे जय बजरंग स्पोर्ट्सचा कर्णधार आलेला आहे आणि तसेच ओम साई स्पोर्ट्सचा कर्णधार देखील, नाव अशोक पवार आणि रणजित नाणेफेकी होते. तुषार पाटील यांच्या हस्ते नाणेफेकी होते. एका बाजूला मराठीमध्ये गायत्रीनगर प्रीमियर लीग 2025-26 आणि दुसऱ्या बाजूला इंग्लिशमध्ये GPL. कोण कॉल करेल?
काय कॉल आहे सांग मला.
GPL असा कॉल आहे जय बजरंग स्पोर्ट्स या संघाचा, बघूया. आणि नाणेफेकी जिंकले ती म्हणजे जय बजरंग स्पोर्ट्स गायत्रीनगर. आणि काय घेण्याचा निर्णय असेल?
बॅटिंग.
बॅटिंग घेण्याचा निर्णय घेतला इथे Jai Bajrang sports. Thank you Patil. Over to the com box.
Scanner पाठवून देतो.
Balaji Sable.
नक्कीच आता कुठेतरी बंटी साळवी यांच्याकडून पारितोषिक आले ते प्रतीक सकपाळ यांना
Hello hello Balaji Sable, स्वागत समारंभ होणार आहे थोडा. तुषार पाटील यांचं देखील लीग मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. बाबूलाल माले यांचं देखील या लीग मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागत समारंभ होत आहे.
सागर यादव यांनी एक बॉलामध्ये 2 विकेट घेतले, त्यांना 500 रुपये.
2106 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे.
तुषार पाटील यांचं स्वागत कंटू स्वामी हे करतील.
प्रतीक सकपाळ
कंटू स्वामी. तुषार पाटील यांचं स्वागत कंटू स्वामी हे करतील.
21
तुषार पाटील यांचं स्वागत कंटू स्वामी हे करतील.
11 धावा, 11 धावा.
शाल व पुष्पगुच्छ सन्मान चिन्ह देऊन.
प्रतीक सकपाळ यांवरती पारितोषिक लावलं गेले ते 2106 रुपयांचं. बंटी साळवी यांच्याकडून ते पारितोषिक आलेलं आहे. 3 बॉल 3 चौकार. 2013 ते 2021 संघ व्हीएन संघ गाजवणारा बंटी साळवी त्वरित आम्हाला ते ट्रान्झॅक्शन करतायत.
नक्कीच प्रतीक सकपाळे जर लगातार 3 चेंडूवर 3 चौकार मारले तर राज चव्हाण यांच्याकडून 500 रुपयाचं रोख रक्कम पारितोषिक. आणि आता मात्र पहिला आलाय, पहिला चौकार आलाय. आता 2 जयेश चव्हाण यांच्याकडून देखील 500 रुपये. अभी दो को दो पे दो मारना है और 1000 रुपये लेके जाना है.
चला पारितोषिक एक आलाय बंटी साळवी यांचा
बाबुराव माले यांचं स्वागत अतुल वानखेडे हे करतील शाल व पुष्पगुच्छ देऊन.
आणि 2 आलेत, लगातार 2 आलेत, एक बाकी आहे.
और एक बाबुलाल माले यांचं स्वागत अतुल वानखेडे हे करतील. अतुल वानखेडे हे करतील शाल व पुष्पगुच्छ देऊन.
लेग बायच्या स्वरूपात चौका दिलेला आहे.
आता मात्र पारितोषिक पैसे द्यायचे तर राज. ह्याच्यानंतर प्रत्येक बारकोड डे याला राजाला.
बॅटने आलेला आहे, बॅटने आलाय.
3 बॉल 3 चौके मारलेले आहेत प्रतीक सकपाळ याने. 2106 रुपये पाठवायचे आहेत बंटी साळवी यांनी. 3 बॉल 3 चौके मारले आहेत.
भिवंडी क्रिकेटर ॲनी यांचं स्वागत बाळासाहेब कंटे हे करतील शाल व पुष्पगुच्छ देऊन.
बोललो की मी आता काय बोलू अजून, पैसेच नाही पाठवले. पाठवलेच का नाही मी तुला याच्यावर पाठवू?
नक्कीच over to the com box Balaji Sable. एवढे थांबे,
झालं ना.
आरसीबीने जर फायनल मारली तर प्रवीण बनसोडे यांच्याकडून 5000 रोख रक्कम पारितोषिक आले आरसीबी संघासाठी. जर फायनल मारली तर 5000 रोख रक्कम पारितोषिक प्रवीण बनसोडे, गेल्या वर्षीचे ऑनर चॅम्पियन होणार आहेत गेल्या वर्षीचे जय मल्हार स्पोर्ट्स या संघाचे.
मॅन ऑफ the match आहे प्रतीक सकपाळ, ज्यांनी 8 चेंडू मध्ये 25 धावा केलेल्या आहेत आणि 2 विकेटही घेतलेले आहेत प्रतीक सकपाळ. चला फिल्डिंग लावून घ्या, पुढचा संघ फिल्डिंग लावून घ्या. ओम साई स्पोर्ट फिल्डिंग लावून घ्या. A1 B2 A2.
पहिल्यापासून आहे बाबा, माझी फील्ड बघ ना.